मिरज तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची गळती सुरुच असून नाराज झालेले पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणात जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यामध्ये आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष बांधणीचं मत सुरु आहे आज जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करलोई टी येथील मार्केट कमिटीचे माजी सभापती प्रशांत शेजाळ सरपंच हेमंत पाटील उपसरपंच किशन चंदनशिवे शशिकांत जगताप तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार शेटे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला यावेळी महादेव कुरणे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरबंदर कुपवाड अल्पसंख्या शहर जिल्हाध्यक्ष कासम मुल्ला प्रदीप सातपुते आदित्य साळुंखे अनुराज देवकाते विनायक शेरबदे आर्यन सोनावणे मानतेश कुर्णे उपस्थित होते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये संधी देऊन माहितीची ताकद देणार असे आश्वासन समीता कदम यांनी दिले आज या ठिकाणी करुरिटी येथील एक आक्रमक नेते ज्यांचं काम नाव आणि काम बोलत असत मित्र प्रशांत शेजार यांचा आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश झाला ज्यावेळेला मार्केट कमिटीचे ते सभापती होते एक खूप चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी मार्केट कमिटीमध्ये के केलं गावाच्या विकासासाठी एक चांगला त्या ते ठिकाणी त्यांचं योगदान आहे कवठेमलकाळ तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय तर सर्वच गोष्टींमध्ये फार मोठं त्यांचं त्या ते ठिकाणी सहभाग आणि असणारा एक त्यांचा पंचकृषीतील कार्याचा उराका बघून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी त्यांचा त्या ठिकाणी प्रवेश घेतला येणाऱ्या काळामध्ये प्रशांतदादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात पक्ष ताकद देईल चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांना करण्यामध्ये आपण आपण त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना मदत करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये ताकदीनं प्रशांतदाच्या भाग आम्ही सगळे राहू त्याचबरोबर त्यांनी त्यावर त्यावेळेला महायुतीबरोबर सगळ्या ताकतीनं निवडणुकी लढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि एक चांगलं उद्ध नेतृत्व आमच्या पक्षाला मिळालं मी त्यांचं त्याचबरोबर करिटी गावचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सोसायटी चेअरमन कुठले सर्व सदस्य या सगळ्यांचं मी पक्षात मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये फार चांगल्या पद्धतीचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत आज करिटीमधील सर्वच सरपंच सोसायटीचे चेअरमन सर्व सदस्य ग्रामपंचायत सर्व सदस्य दादा यांच्या नेतृत्वाखाली जनस्वराज्य पक्षामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत दादा यांचं नेतृत्व गेले जवळजवळ पंधरा वीस वर्ष आम्ही पाहतोय की विकासासाठी विकासाच्या मुद्द्यावर बऱ्याच वेळेला आम्ही त्यांच्या पक्षात नसतानासुद्धा आमच्या गावातील बऱ्याच कामं त्यांनी आमची केली आणि अजून बरेच कामाच्या विकासाच्या बाबतीत आमची कामं बरीच गावामधली राहिलेली आहेत त्यामध्ये रस्त्याची कामं असतील अंतर्गत रस्त्याची कामं असतील किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात त्या दृष्टिकोनातून आम्ही जनस्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे